थोडा. तुमचं नाव काय?
माझं नाव सुशील सोरटे.
अच्छा, कुठे राहता तुम्ही?
मी डोंबिवलीतच राहतो.
हेल्थ कंप्लेंटसाठी तुम्ही आला होता.
पाठदुखी व्हायची, खूप कंबर दुखत होती, माझी पाठ बेसिकली स्पाईन. तर मी फिजिओथेरपी घेतली, मी ॲलोपॅथी घेतली, काही पेनकिलर इंजेक्शन्स घेतले, तर मला रिलीफ मिळत नव्हतं. सर्जनला कन्सल्ट केलं की मला असा असा त्रास होतो आहे आणि मला लिटरली मी दोन आठवडे घरीच होतो, ऑफिसलाही जाऊ शकलो नाही. तर ते मला म्हणाले की तुम्ही तुमचा आधी एम आर आय काढा. त्यांनी मेन्शन केलं कुठले कुठले काय ते टाईपच्या एम आर आयज काढायचे आहेत आणि मला ते तुम्ही पाठवा, because he was not in town. ते म्हणाले मी बघतो आणि then we will discuss की काय करायचं पुढे. तर मी एम आर आय काढला आणि त्याचा रिपोर्ट मी त्यांना पाठवला. तर ते म्हणाले की तुमच्या एल थ्री आणि एल फोर स्पाईनमध्ये जे डिस्क आहे ती रप्चर झाली आहे आणि ती तुमच्या वेनला प्रेस करते आणि त्याच्यामुळे तुमच्या पायाची पेन वाढला आहे, ती मुवमेंट होत नाही तुम्हाला आणि त्याच्यासाठी एकच सोल्युशन आहे, ते म्हणजे सर्जरी. आणि सर्जरी हा शब्द ऐकून मी घाबरलो लिटरली, because normally आपल्याला ती भीती असते आणि त्यात स्पाईनची सर्जरी तर मी कम्प्लिटली I was upset की असं हे कसं करायचं. आणि त्यांच्याकडनं बरंच रिमाइंडर झाले मला की तुम्ही मला सांगा, तुमचा इन्शुरन्स जर मेडिक्लेम असेल तर नंबर द्या, will arrange everything for you. पण मी म्हटलं नाही, हे नाही करायचं. म्हणून माझी मिसेस तुमच्याकडे आधी आलेली मागच्या वर्षी आणि तिला पायाचा काय त्रास, ती she was okay with that. ती म्हणाली की नाही, आपण एवढं सगळे प्रयत्न केलेत तर आपण या सरांना जाऊन भेटूया आणि बघूया. तर मी जेव्हा तुमच्याकडे आलो, तुम्ही म्हणालात की नाही, सर्जरीची गरज नाही आणि तुम्ही मॅनेज करू शकाल हे विथ your specialist treatment. तर मला आधी भीती वाटत होती because हे सगळं बघून की नॉर्मली हे कायरो प्रॅक्टिशनर जे करतात. पण नंतर जसं पहिली सेटिंग नंतर मला पहिल्याच दिवशी रिलीफ मिळाला आणि I was convince because तुम्ही म्हणालात की याच्यानंतर नेक्स्ट डे तुम्ही ऑफिसला पण जाऊ शकता, जे मी दहा दिवस जात नव्हतो.
हो ना.
आणि लिटरली आपण त्या सॅटर्डेला फर्स्ट ट्रीटमेंट घेतली आणि मी मंडेला ऑफिसला गेलो. तर आत्ता ऑलमोस्ट चार ते पाच सेटिंग झाल्यात आपल्या आणि I am comfortable आणि I am very happy that की हे जे मला रिझल्ट्स मिळाले it's very promising. And secondly जे सर्जरी जी होती that was in big amount, म्हणजे काफी एक्सपेन्सिव्ह होतं ते आणि प्लस त्याच्या रिझल्टची गॅरंटी नव्हती. पण हे एकदम नॉमिनल कॉस्टमध्ये मला हा रिलीफ मिळाला. So I am very thankful to you.
म्हणजे शरीराला काही <laughs> इजा न कर हो- होता आपला एवढा मोठा आजार आपण याच्यात त्या थेरपीत बरा
Yes yes तर I will डेफिनेटली रिकमेंड की बाकी ज्यांना जो हा त्रास असेल तर तुम्हाला नक्की येऊन भेटावं आणि ट्रीटमेंट घ्यावी.
नाही, खूप आता लोकांच्या हां सवयी खाण्यापिण्याच्या आणि अ, कामाच्या काही अशा ठिकाणी आहेत की ज्याच्यामध्ये हे मणक्याचे आणि म्हणजे मा मानेच्या मणक्याचे आणि कमरेच्या मणक्याचे आजार खूप वाढत चालले.
True.
पण त्यामध्ये आपण हे अशा प्रकारे अ, एक सोपा असा शास्त्रोक्त उपचार देऊ शकतो आणि त्यांनी मोठे आजारसुद्धा बरे चांगल्या प्रकारे होतात.
Thank you so much doctor.
Thank you. अभिनंदन तुमचं.
Thank you thank you.
<laughs>